तुम्ही कधी इथे व्हिजिट केलाय का? हा आपल्या हँडी होमिओपॅथी चॅनलवरील पहिलाच travelvlog आहे, जे एक खूप निसर्गरम्य ठिकाण आहे. हे ठिकाण आहे haeven of the Konkan असं ज्याला म्हटलं जातं ते म्हणजे Amboli Ghat. बेळगावपासून फक्त साठ किलोमीटर अंतरावर आंबोली ही hillstation आहे. sahyadri घाटाच्या कुशीमध्ये वसलेलं हे hillstation खूप भारी आहे. माझं माहेर सावंतवाडीत असल्यामुळे बऱ्याच वेळा बेळगाववरून सावंतवाडीला जाताना आम्ही आंबोलीला भेट देतो. पावसाळ्यात इथे जणू काही स्वर्गच जमिनीवर आल्याचा भास होतो. घनदाट जंगल, मोठे मोठे धबधबे, निसर्गरम्य आणि अधूनमधून धुकं, त्यामुळे येथे स्वर्गच जणू पृथ्वीवर आल्याचा भास होतो. तर प्रत्येकाने पावसाळ्यामध्ये आवर्जून भा भेट द्यावे असे हे खूप निसर्गरम्य ठिकाण आहे.